नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. Hi
हाय.
या म्हणा या.
या या या.
माझं प्रचंड डोकं धरलेलं आहे आणि आमच्या अहो आज गेले तर त्यांच्या ऑफिसची पिकनिक, म्हणजे त्यांचं ट्रेकिंग असतं महिन्यातून वर्षातून एकदा, आणि त्यांच्या ऑफिसचं काय काय चालू असतं. मला एक गोष्ट कळत नाही, हे नवरे लोकांना मस्त ट्रिप पिकनिक पिकनिक करायचे असेल, मित्रांच्या बरोबर फिरायला जायचं असेल, सगळं असतं, आणि आम्ही आई लोकांनी ह्यांची पोरं सांभाळत बसायचं. आम्हाला कधी फिरायला जायला मिळणार, आणि तेही एकट्याने. आपण फिरायला जातो, मान्य आहे, मी फिरायला जाते, नवरा घेऊन जातो, सगळं मान्य करते मी, पण कधी ही पोरं पण पाटणं असतात, मग तिकडे गेले की त्यांची शिसू काढा, त्यांना खायला प्यायला घाला, ह्याच्यातच आपला असा वेळ जातो की आपल्याला स्वतःलाच वेळ द्यायला मिळत नाही. तुम्ही या मताशी सहमत असाल ना तर कमेंट करून सांगा. त्या मोठ्या बकेटमधून काय आणले असं प्रत्येकालाच वाटत असेल, तर मोठ्या बकेटमध्ये काय आहे ते बघायचं आहे आता. ओपन कर. तर मंडळी, फ्लिपकार्टवरती सेल लागला होता आणि त्या सेलमधून मग मी हे एक स्टोरेज बॉक्स मागवला होता. हे अशा पद्धतीचा स्टोरेज आहे, पण आम्ही पहिला आधी लावायला घेतलं तर आधी उलटं लावलं आणि नंतर लक्षात आलं की नाही उलटं आहे. नंतर आम्ही परत उलटं करून लावलं आणि मग परत लक्षात आलं की ह्याचे जे खांब आहेत याच्यातला एका बॉक्सचा खांब नाही आहे, म्हणजे हे सहा कप्प्याचा हा स्टोरेज बॉक्स आहे, पण फक्त आता 5च कप्प्यामध्ये आपल्याला ॲडजस्ट करावं लागणार आहे, एक ह्याचे स्टोरेजचं नाही आहे. मी रिटर्नला टाकलो त्यांच्या एक्सचेंज ऑफरला, पण ते एक्सचेंज करणार नव्हते, फक्त ते रिटर्न घेऊन तुमचे पैसे परत देणार होते. पण मी ज्या वेळेला हे ऑफरमध्ये होतं किंवा सेल लागलेला त्यामध्ये घेतलं, त्यामुळे त्याची प्राईज मला कमी मिळाली होती आणि पुन्हा या प्राईजमध्ये ते मिळालं नसतं, म्हणून मग मी म्हटलं जाऊ दे, हाय तेच आपण वापरू आणि नंतर मग हे करू. आता इकडे दोघंजण लावतायत, पण हे उलटं लावतायत, परत आपण सुलटं करू. गायजानू, आम्ही पहिला आधी लावलेलं ते उलटं लावलेलं आणि आता सरळ केलंय त्याला, आणि आता आमचे आहो लावतायत. हे असं म्हणजे हे जे अशी बाजू आहे ना ती सरळ.
मला हे दे, मला हे दे.
मी दे.
हा, this is a perfect.
ते दाब.
येणार हो. माप आहे ना. हा. चालेल.
अजून
ते कुठे टाकलं ना बघ निशांत, किती कप्पे आहे रे?
7 चारच होते का? एवढेच होते.
निशांत, अजून कुठे टाकलास का तू?
तर मंडळी, मी मागच्या वेळेला ह्याचे घारगे बनवले होते भोपळ्याचे, आणि ते घारगे आमच्या निशांकरावांना खूप आवडले. तर म्हटलं चला आता आणि पुन्हा बनवूया, कारण तो आदल्या वेळातल्या वेळेत त्याला काहीतरी खायला पाहिजे झालं. तर मग ते बाकीचं चटरपटर देण्यापेक्षा दोन घारगे दिलेले बरे ना, म्हणून पुन्हा बनवायला घातले. त्याला खूप आवडतात घारगे, सो तर मी पुन्हा तेच बनवते. तर मंडळी, मी इकडे घारगे बनवायला घेतलेले आहेत. तुम्हाला मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला माहिती आहे मी त्यामध्ये कसे बनवले होते, त्याच्यात डिटेल रेसिपी दिली आहे. आज काय डिटेल रेसिपी तुम्हाला देणार नाही आहे, पण असो थोड्याफार प्रमाणात सांगते, तुमचे कोण नवीन असेल त्यांच्यासाठी रेसिपी जाईल म्हणून. तर मी इकडे कढई घेतले, कढईमध्ये उकडलेला जो आपला भोपळा आहे तो घेतला आहे, भोपळा उकडून घेतला आणि तो कढईमध्ये टाकला आहे आणि त्यामध्ये घातलेला गूळ. गूळ वितळण्यासाठी मी यामध्ये घातले, कारण भोपळा मी शिजवून थोडा वेळ झाला होता आणि मग तो गरम गरम नव्हता, त्यामुळे आधी त्याला गरम केला आणि त्यानंतर त्यात गूळ घातला, म्हणजे ते पटकन मेल्ट होईल. आता हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे, नंतर मग आपल्याला त्यामध्ये गव्हाचं पीठ, थोडासा रवा घालायचा आहे आणि जर तुम्हाला वेलची पूड वगैरे तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही नक्की घालू शकता. मी रवा आणि गव्हाचं पीठ घातलं होतं आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं. थोडीशी वेलची पूड घातली तर याची टेस्ट अजून चांगली लागते. मी थोडं खसखस पण घातलं होतं, चांगलं असतं आपल्या शरीरासाठी खाण्यासाठी. सोबतच इकडे तिकडे पीठ मळून ठेवले, म्हणजे हे करून ठेवलं, थोडंसं गरम वाटत होतं म्हणून मी तसंच मिक्स करून फक्त ठेवून दिलं आणि म्हटलं चला कुकर लावून घेऊया, जेणेकरून बाकीचं जेवण बनवायचं आहे.
I pani. I people.
तर इकडे कुकर लावलेला आहे आणि मग इकडे हे जे पीठ आहे हे मी मळून ठेवलेलं आहे. थोडंसं घट्टसर असं हे पीठ मळून ठेवायचं आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला त्याचे मस्त छोटे छोटे घारगे बनवता येतील किंवा पुऱ्या बनवायच्या आणि त्या छान तळून घ्यायचं. आता मी मस्त इकडे त्याचे इथे थोडंसं खसखस घातलेलं आहे. आता याचे छान गोळे करून घेते आणि आपल्याला याचे छान असं गोळे करून हे करून घ्यायचं आहे.
तर मंडळी नंतर काय घारग्याचं शूटिंग केलेलं नाही आहे, घारगे बनवून झाले ते ठेवून दिले, थोडंसं नॉर्मल झालं. त्यानंतर मग मी कढी बनवायला घेतली आणि कढीची तयारी करतच होते. तर कढी ॲक्च्युली ना दह्याची कढी मला ते वरती भजी वगैरे टाकून एकदा बनवायची आहे. कडे म्हणजे दही काय काय म्हणतात त्याला, भजी कढी दही काय आहे ना ते, त्यामध्ये भजी घालून बनवायची आहे. पण मी डायरेक्ट बनवते, ही प्लेन बनवते कढी जी आपण भातासोबत. आमच्याकडे कोबीची भाजी असेल तर हमखास कढी बनवली जाते. सो म्हटलं चला आज कढी बनवूया. आणि हे दही आहे जे मी स्टोअर करते फ्रीजमध्ये, ते घेतले, त्यामध्ये घातले. जास्त दहीचं प्रमाण घेतले कारण ते आंबट नाही आहे अजिबात म्हणून. आणि त्यामध्ये घातलेलं आहे हे बेसन. बेसन चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये जितकं आपल्याला पाणी पाहिजे तेवढं ॲड करायचं. हळद पण यामध्येच घातली आहे जेणेकरून ती छान अशी कढीला पूर्ण लागली जाईल म्हणून. आणि हे बघा अशा पद्धतीने हे आधी मिक्स करून घ्यायचं सगळं व्यवस्थित. आणि यामध्ये आपल्याला जितकं पाणी पाहिजे तेवढं हे करायचं, त्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत, त्यामुळे ते मस्त असं मिक्स करायचं, चांगलं मस्त मिक्स झालं पाहिजे जेणेकरून गुठळी राहिली नाही पाहिजे. म्हणजे कढी आपली जी आहे ते स्मूथ होते, खायला छान लागते, प्यायलाही छान लागते. यामध्ये आपल्याला जितकं पाणी पाहिजे तितकं पाणी ॲड करायचे, जितकं पातळ करायचं तितकं. आणि हे चांगलं ठेवून द्यायचं आणि जेणेकरून ते आपल्याला छान वाटेल. तर मंडळी आता भांडं घेतले, भांड्यामध्ये तेल ठेवलं, तेल आता चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि मग आपल्याला यामध्ये फोडणी घालायची आहे. यामध्ये घालायचं आहे मोहरी, मोहरी छान फुलली की यामध्ये घालायचं जिरं, कढीपत्ता, लसूण, काही जण आलंही घालतात, मी आलं घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही आलं ॲड करू शकता. तर मी जिरं, मोहरी आणि कढीपत्ता आणि लसणाचीच फोडणी घालते, जी मला खूप आवडते पर्सनली बघायला गेलं तर. त्यामुळे हे छान घालायचं, हिंग घालायचा थोडासा, म्हणजे जे बेसन असेल ते आपल्याला बाधत नाही. हिंग घातला आणि हे चांगलं मस्त आधी हे करून घ्यायचं. मिरची घालायची तिखटपणा येण्यासाठी. आणि मग जे आपण मिक्स करून ठेवलेलं आहे दही, हळद आणि पाण्याचं मिक्सर, बेसन, हे सगळे जे आहे पातळ करून ठेवले ते घालायचं. आपल्याला अजून जर पाणी ॲड करायचं असेल तर पाणी ॲड करायचं, म्हणजे जितकं पातळ तुम्हाला पाहिजे ग्रेव्ही त्या दृष्टी म्हणजे अनुषंगानं तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकताय. म्हणजे तुमची कढी मस्त तयार होते. आणि हे चांगलं आता शिजवून घ्यायचं, घट्टसर अशी कढी तयार होते. मंडळी हे जे स्टोरेज बॉक्स मी मागवलं होतं ते आता मी इथे ठेवले, स्टोअर केले. इकडे मशीन आहे माझी आणि इथे मी बेडरूममध्ये त्याला स्टोअर केले. आणि या मशीनचे जे काही धागे बिगे पाहिजे ते मी वरती ठेवलेत. त्यानंतर इथे यामध्ये माझं सगळं मेकअपचं सामान ठेवले. यामध्ये क्लचर्स वगैरे आहेत, निधीचे हे आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये लिपस्टिक आहेत, तिकडे थोडं आयशॅडो वगैरे ते ठेवले.
त्यानंतर इधर सब गळ्यातली बिळ्यातली सगळी पाहिजे ती आणि बांगड्या माझ्या आहेत सगळ्या, नेलपेंट्स ठेवलेत मी इथं. त्यानंतर इसमें रखा आहे nishankचे हगीज जे लागणार आहे ते. यानंतर यामध्ये जे काही छोटं मोठं आपलं तोरण विणते ते सगळं ठेवले. आणि यामध्ये कपडे, ब्लाऊज वगैरे मी शिवले ना त्याचं सगळं साहित्य ठेवले. सो हे असं मी इकडे स्टोअर केले. खूप छान आहे. पण हे 6 कप्पी होते, पण हे आता सध्या 5 कप्प्याचंच मिळालं, एक कप्पा आता मला मिळालेला नाही आहे. सो हे असं होतं स्टोरेज. तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त मस्त खा. बाय.